नमस्कार, जय शिवराय. बोला ना दादा.
हा सर, आजपासून संपूर्ण महाराष्ट्रात सध्या ढगाळ हवामान आणि मराठवाड्यामध्ये पावसाला सुरुवात झाली, पण हे पावसाळी वातावरण किती दिवस राहणार सर?
अ, जवळपास प चार पाच तारखेपर्यंत राहील बघा पावसाळी वातावरण. पहिले मधले दोन दिवस थोडी संधी मिळेल एकतीस आणि एक तारखेला. आणि आजचा पाऊस जर एकोणतीस तारखेचा विचारत असाल तर तो नांदेड, परभणी, लातूर हे सगळे जे काही भाग आहेत मराठवाड्यातले पूर्व आणि पूर्व विदर्भातले यांना परत एकदा दुपारनंतर एकसारखी हजेरी लावणार आहे. आणि आज खानदेश विदर्भाची व्याप्ती जास्त वाढणार आहे, ज्यामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार, शहादा, अकोला, अमरावती, बुलढाणा ह्या जिल्ह्यांचा समावेश आहे. अमरावतीच्या काही भागामध्ये कमी तर काही भागांमध्ये जास्त अशी परिस्थिती आहे. पण आजच्या तारखेला चंद्रपूर, वर्धा, हिंगोली, त्यानंतर जे काही पूर्व भाग येतात म्हणजे बाउंड्री लगतचे यांना अतिवृष्टीचा इशारा पण आजच्या या तारखेला आहे.
हं. हं, हं.
आणि आजची परिस्थिती सुद्धा गांभीर्याने घ्यावं लागेल, कारण की पूर्णपणे मोक्ष चक्रीवादळ जे आहे ते येऊन धडकले काल रात्रीच आणि त्याचा प्रभाव पाहायला पण रात्रभर काही ठिकाणी मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये पाऊस झालेला आहे. तर ही परिस्थिती अजूनही जास्त प्रमाणामध्ये राहणार आहे आजच्या दिवस. उद्या थोडी कमी कमी होत जाईल, पण उद्या पण पाऊस आहेच, नाही म्हणत नाही आहे.
बर
आणि त्यानंतर एकतीसला आणि एक लाख थोडा कमी होतोय, म्हणजे पाऊस पूर्णपणे शंभर टक्के बंद नाही होत, काही काही गावांना ते पण पाहायला मिळेल.
बर.
पण सटकारा बिटकारा दिवस मावळता दुपारनंतर एखाद गावाला एखाद गावाला ही परिस्थिती मराठवाड्याची आणि विदर्भाची असेलच.
हं.
तर पश्चिम महाराष्ट्रात ढगाळलेली परिस्थिती राहीलच.
हं. हं.
आणि परत एकदा जे काही आपण सांगितले चार पाच तारखेला एक चक्रीवादळ परत तयार होते, वादळी असे पॅसिफिक महासागरामध्ये लानिनामुळे तयार होतात ना, ते परत बंगालच्या उपसागरावरती प्रेशर टाकतात.
अरे बाप, म्हणजे पाच नोव्हेंबरला पुन्हा एकदा?
त्यामुळे हां, चार दोन तारखेपासून सुरू होईल तो, दोन तीन चार पाच ह्या तारखेला. आणि नंतर थंडी जी आहे ती सात तारखेपासून सहा तारखेपासून चालू होते.
हं.
तर एकदमच सगळ्या जिल्ह्यांना एकाच तारखेला होईल असं काही नाही आहे. त्याच्यामध्ये आठ नऊ तारखेला अमरावतीसारख्या ठिकाणी दिवसा टेम्परेचर, सकाळी थंडी अशी पद्धती आहे. पण एकंदरीत नऊ तारखेच्या आत संपूर्ण महाराष्ट्रात थंडी सुरू होऊन जाईल.
बर, म्हणजे तोपर्यंत पाच तारखेला सुद्धा पाऊस अधूनमधून चालूच राहील मराठवाड्यात सुद्धा.
त्याच्याविषयी कमी जास्त प्रमाणात येईल, पण वातावरण ह्या एक दोन तीन एक तारखेनंतर दोन तीन चारला सुद्धा खराब आहे. आणि पाच तारीख का देतोय, कारण की एखाद दिवस मागे पुढे होऊ शकतं,
हो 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 नक्कीच.
त्यामुळे एक दिवस शिल्लक सांगितलेलं बरं आहे खराब वातावरणाचा.
ओके सर, खूप छान माहिती दिली सर, धन्यवाद.